कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
कोण म्हणतं देणार नाही? नाशिक गुजरात राष्ट्रीय महामार्ग पेठ बायपास येथे आदिवासी बांधवांनी कालपासून Chakkajam Andolan सुरू केलंय. पेसा अंतर्गत आदिवासी विकास विभागाकडील प्रलंबित भरती तात्काळ करावी, नाशिक येथे पेसा भरतीसाठी बसलेल्या आंदोलनास पाठिंबा द्यावा, तसेच ग्रामपंचायतीला पेसा अंतर्गत पंधरा लाख रुपये पर्यंतच्या कामास मंजुरी मिळावी, नाशिक पेठ राष्ट्रीय महामार्गावरील सावळघाट कोटंबी घाट यांची तातडीने दुरुस्ती व्हावी, तलाठी ग्रामसेवक मुख्यालयी राहत नसल्याने नागरिकांची होणारी छळवणूक थांबावी, अशा अनेक मागण्या घेऊन भास्कर गावित यांच्या नेतृत्वाखाली आज सर्वपक्षीय आंदोलन छेडण्यात आलं. ज्या विभागाशी संबंधित समस्येवर चर्चेनंतर काल सायंकाळी सहा वाजेदरम्यान तहसीलदार आशा गांगुर्डे यांना निवेदन देऊन आंदोलन मागे घेण्यात आल्याच्या घोषणेनंतर सकाळपासून रखडलेली वाहतूक धीम्या गतीने सुरू झालेली असतानाच कॉम्रेड जे पी गावित यांचं पेठमध्ये आगमन झालं. नंतर आपण आंदोलन ठिकाणी येत असल्याचे कळूनही आंदोलन मागे घेण्याची घाई करण्यात आल्याचे प्रकाराने संतप्त झालेल्या माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांनी माकप कार्यकर्त्यांना सोबत घेऊन सात वाजेपासून पुन्हा रास्ता रोको सुरू करण्यात आल्याने प्रशासनाचे धाबे चांगलेच दणाणले होते.
आणि मग पेसा कायद्याची जर अशा प्रकारची मोडतोड होत असेल तर आदिवासी आमचा कायमस्वरूपी संपणार आहे. आदिवासीला न्याय मिळणार नाही. एकोणावीसशे शहाण्णव साली पेसाची अंमलबजावणी झाली आणि त्या अंमलबजावणीमध्ये सरकारने पेसाच्या कायद्याप्रमाणे इथले जे हक्क आदिवासीचे आहेत ते हद्द आदिवासीचे हक्क डावलले न जाता ते त्यांना परिपूर्ण मिळावेत. प्रत्येक आदिवासीला त्याचा हक्क मिळावा. जल, जंगल, जमीन हा त्यांचा पूर्ण हक्क आहे. आरोग्य व्यवस्था चांगली मिळावी, शिक्षण व्यवस्था त्यांची चांगली व्हावी, त्यानंतर सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या सुविधा त्यांना परिपूर्ण मिळाव्यात आणि याकरता हे आंदोलन आम्ही इथं छेडलेलं आहे. आता या ठिकाणी हे आंदोलन छेडत असताना साडेनऊ तालुका तालुके हे आदिवासी आहेत आणि तेरा तालुक्यांमध्ये आज आंदोलन चालू आहे.
तेरा तालुके.
प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन चालू आहे.
तेरा जिल्हे.
त्याच्यामध्ये अजून आमचा वन हक्काचा प्रश्न आहे. वन हक्काच्या प्रश्नामध्ये आमची मागणी होती की ताब्यात असलेली संपूर्ण जमीन क्षेत्र ती दोन एकर असो, पाच एकर असो, ती त्याला मिळावी. स्वतंत्र सातबारा त्याच्या नावावर व्हावा. पोट खराब जे अपात्रमध्ये आपले पात्र याच्यात लिहिलेलं आहे ते पात्र व्हावं. अशा प्रकारच्या आमच्या मागण्या ज्या होत्या त्या मागण्या सुद्धा शासनाचा निर्णय असताना सुद्धा, शासनाचे जी आर असताना सुद्धा अजून अधिकारी वर्ग ती कामं करत नाहीत. त्याचप्रमाणे इथं आदिवासीची जी खनि संपत्ती आहे, जल, जंगल, जमीन, या संपत्तीवर कुठल्याही प्रकारचा अटॅक करू नये.
प्रशासनाकडून मागण्यांबाबत ठोस निर्णय झाल्याशिवाय आंदोलन मागे न घेण्याच्या पावित्र्यामुळे वाहतूक कोंडी वाढत होती. त्यामुळे आता प्रशासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. Bhikan Shaikh, news twenty four Maharashtra live, Peth.